रविवार, 7 सप्टेंबर 2025 रोजी चंद्रग्रहणाच्या दिवशी 16 श्राद्ध सुरू झाले आणि आता सप्टेंबर 21 रोजी सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी सूर्यग्रहण होईल. हा योगायोग सुमारे 100 वर्षांनी घडला आहे. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी सूर्यग्रहणाच्या दिवशी श्राद्ध कधी करायचे? ज्यांचे या तारखेला निधन झाले आहे किंवा ज्यांची तारीख माहीत नाही, त्यांचे श्राद्ध या दिवशी केले जाते.
अमावस्या तिथी सुरू होते 21 सप्टेंबर 2025 रोजी रात्री दुपारचे 12 वाजून 16 मिनिटे वाजता. अमावस्या तिथी संपेल 22 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 1 वाजून 23 मिनिटे वाजता. श्राद्धाचे विधी दुपारी किंवा दुपारच्या काळात केले जातात. ही वेळ सप्टेंबर 21 रोजी फक्त दिवसा उपलब्ध असेल, म्हणून सर्वपित्री अमावस्या सप्टेंबर 21 रोजी असेल. 21 सप्टेंबर 2025 रोजी श्राद्धाची वेळ. कुटुक मुहूर्त दिवसा सकाळचे 11 वाजून 50 मिनिटे ते दुपारचे 12 वाजून 38 मिनिटेपर्यंत. रोहिणी मुहूर्त दुपारी दुपारचे 12 वाजून 38 मिनिटे ते दुपारी रात्रीचा 1 वाजून 27 मिनिटेपर्यंत. दुपारचा काळ दुपारी रात्रीचा 1 वाजून 27 मिनिटे ते पहाटेचे 3 वाजून 53 मिनिटेपर्यंत. 2025 वर्षातील शेवटचे सूर्यग्रहण कधी असेल? 2025 सालचे शेवटचे सूर्यग्रहण 21 ते सप्टेंबर 22 दरम्यान असेल. हे सूर्यग्रहण भारतीय वेळेनुसार अमावस्येच्या तारखेला नक्कीच होईल, परंतु ते भारतात दिसणार नाही, त्यामुळे त्याचा सूतक काळ देखील वैध राहणार नाही. त्यामुळे या दिवशी श्राद्धविधी करण्यात काहीही नुकसान नाही. हे लक्षात घेण्यासारखे आहे की सूर्यग्रहण फक्त अमावस्येच्या दिवशीच होते. ते जिथे असेल तिथे अमावस्या असेल. भारतीय वेळेनुसार हे ग्रहण नोव्हेंबर 21 रोजी सकाळी 7 वाजून 12 मिनिटे वाजता सुरू होईल आणि रात्री सकाळचे 11 वाजून 27 मिनिटे वाजता संपेल. हे सूर्यग्रहण प्रामुख्याने न्यूझीलंड, अंटार्क्टिका आणि दक्षिण अमेरिकेच्या काही भागात दिसेल. ते भारतात दिसणार नाही. प्रत्येक प्रदेशानुसार त्याची वेळ वेगळी असेल.